नमस्कार मित्रांनो, माझ्या V P VLOGS Baramati या यूट्यूब चॅनलमध्ये मी विक्रांत तुमचं सहर्ष स्वागत करतोय. पहा मित्रांनो, तुम्ही कुठेतरी जाण्याचा प्लॅन करता, फॅमिली असताना भरपूर ठिकाणी तुम्ही काय करता, गुगलला सर्च करता की आपल्याला कुठं जायचं आहे, कोणत्या लोकेशनला जायचं आहे, त्या ठिकाणी गेल्यानंतर कोणतं हॉटेल आपल्याला जायचं आहे किंवा सुरक्षित म्हणा, सेफ्टी म्हणा, या सर्व गोष्टींचा तुम्ही आज गुगलला जाऊन सर्च करत राहता. असंच आज बारामतीमध्ये केसरी मुंबईचं ऑफिस, केसरी टूर्स मुंबईच्या ऑफिसला त्यांचे रजत टूर्स हे आज ऑफिसचं काम सगळं बघत आहे. आज त्या ऑफिसला आपण आज भेटणार आहे. त्या ऑफिसचे जे चेअरमन आहेत, संस्थापक आहेत, त्यांना आपण आज विचारणार आहे की तुम्ही आज बऱ्याच ठिकाणी खूप लोकांना आज पॅकेज दिलं, तुमचं महाराष्ट्रात नव्हे, राज्यात नव्हे तर वर्ल्ड ऑफ कंट्रीमध्ये तुम्ही आज लोकांना पॅकेज देताय, तर आज हे पॅकेजचं कसं राहतंय, कोणचं पॅकेज आहे किंवा तिथलं तुमचं कसं असतं नियोजन, या सगळ्या गोष्टी तुम्हाला V P VLOGS Baramati या चॅनलच्या मार्फत तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर सर्वांनी हा व्हिडिओ पाहायचा आहे आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. तर चला आपण जाऊया ऑफिसमध्ये जे संस्थापक चेअरमन आहे त्यांना भेटण्यासाठी. तर मित्रांनो, समोर आता जे बसलेले आहे रजत टूर्स जे संस्थापक आहेत श्रीश देशपांडे सर. सर नमस्कार.
नमस्कार. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार सर. सर, तुम्ही आज आमचा यूट्यूब जो परिवार तुम्हाला बघत आहे, तुम्ही आज बारामतीमध्ये खूप लोकांना पॅकेज दिलेलं आहे, आज वर्ल्ड ऑफ कंट्री म्हणा किंवा बऱ्याच ठिकाणी आज तुमचं नाव निघतं, आज त्याबद्दल तुमचा थोडासा टाइम करून आज मी तुमच्याशी एक बोलतोय. सर, तुम्ही आज आमच्या जो परिवार आहे किंवा जी तुम्हाला आज लोक बघत आहे बारामतीकरांना, आज तुम्ही काय सांगताल किंवा तुमचा सर्व जीवन प्रवास कसा आहे किंवा तुमचं ऑफिस कधी स्टार्ट झालं किंवा यापुढे तुम्ही लोकांना कशा प्रकारे पॅकेज म्हणजे तुमचं ही राहणार आहे त्याबद्दल सर सांगा.
नमस्कार, माझं नाव आहे श्रीश देशपांडे. मी प्रॉपर बारामतीचा आहे. दोन हजार चारपासून मी हा विचार करत होतो की आपल्याला बारामतीमध्ये टुरिझम या संदर्भात काम करण्यासाठी म्हणून आपण सुरुवात करावी आणि मला स्वतःला आणि माझ्या कुटुंबाला जरा टुरिझमची हिंडणे फिरणे ही आवड असल्यामुळे आम्ही केसरी टूर्सचं जे काम आहे बारामतीतलं हे आपण चालू केलं. केसरी टूर्स प्रायव्हेट लिमिटेड मुंबई ही जगप्रसिद्ध कंपनी आहे. आत्ता तिला जवळजवळ चाळीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. सक्सेसफुल काही लाख पर्यटक आजपर्यंत केसरी टूर्सच्या माध्यमातून देशात विदेशात सर्व सगळीकडे प्रवास केलेला आहे आणि शंभर टक्के सॅटिस्फॅक्शन ह्याच्याचकरता आम्ही जनरली काम करतो. पर्यटन करत असताना पर्यटकांना काय हवं आहे आणि त्यांना कशा प्रकारे जास्तीत जास्त आनंद मिळू शकेल पर्यटन करताना यासाठी आम्ही जास्त प्रयत्नशील असतो. केसरी टूर्स यांच्या ज्या group tours, customise tours, MICE tours अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या टूर्स असतात. जनरली जास्तीत जास्त आपल्या ग्रुप टूर्स ही जी काही डिव्हिजन आहे ती जास्तीत जास्त प्रसिद्ध आहे.
या ग्रुप टूर्समध्ये सर्व ऑल इन्क्लुझिव्ह टूर्स म्हणजे सर्व गोष्टी समाविष्ट असलेल्या टूर्स असतात. उदाहरणार्थ त्याच्यामध्ये विमान तिकीटही असतं, तुमचं bed, breakfast, hotel, lunch, dinner, सगळं साईट सीइंग, बरोबर एक माणूस असतो, हे भारतीय ह्याच्यामध्ये असतं आणि प्रत्येकाला जास्तीत जास्त आनंद मिळेल अशा पद्धतीने ती टूर ऑपरेट केली जाते.
बरोबर आहे.
जे डोमॅस्टिक टूर्स असतात, ज्या भारतातल्या भारतात केल्या जातात, त्या वेगवेगळ्या प्रांतातल्या टूर्सची कपॅसिटी, काही टूर्समध्ये वीस जणं असतात, काही टूर्समध्ये अठ्ठावीस जणं असतात, ही जास्तीत जास्त असलेली माणसं आहेत. त्यांचं एक कुटुंब कसं तयार होईल आणि त्या एका कुटुंबाला जास्तीत जास्त आनंद कसा देता येईल याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे खेळ, काही बक्षिसं दिली जातात, गेट टुगेदर्स गेली घेतली जातात आणि जास्तीत जास्त मज्जा करून लोक परत येऊ शकतील असा आम्ही प्रयत्न करतो. जो बरोबर माणूस असतो त्याला टूर एस्कॉर्ट म्हटलं जातं आणि तो त्या टूर एस्कॉर्टला आमच्याकडे आपलं माणूस अशी फ्रेज आम्ही वापरतो. आपलं माणूस अशा करता की तुम्ही जेव्हा टूरवर असता तेव्हा तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये म्हणून जसं तुमच्या कुटुंबातलं एक माणूस काम करतं तशा पद्धतीनेच हे आपलं माणूस काम करत असतं.
बरोबर.
जेव्हा परदेशात जातात तेव्हा परदेशात काही ठिकाणी वीस जणं, काही ठिकाणी तीस जणं, काही ठिकाणी चाळीस जणं, युरोपसारखे देश असतील तर त्या ठिकाणी सेहेचाळीस जणांचा ग्रुप असतो एका वेळेस.
हम्म. हम्म.
आता बऱ्याच वेळेला आपला जो भाग आहे हा तसा ग्रामीण भाग समजला जातो. बारामती गाव जरी डेव्हलप झालेलं असेल तरीसुद्धा आजूबाजूची जी काही गावं आहेत ती ग्रामीण भागात बऱ्याच जणांना इंग्रजी बोलणे हा मोठा अडचणीचा विषय ठरतो. त्यामुळे युरोपसारख्या किंवा सिंगापूर, थायलंड, मलेशिया असेल, अमेरिका असेल, ऑस्ट्रेलिया असेल, व्हिएतनाम असेल, असंख्य देशांमध्ये जाताना मुंबईपासून माणूस असेल तर खूप बरं पडेल. म्हणून आम्ही आमचा जे काही आपलं माणूस जे बरोबर जाणार आहे ते तुमच्याबरोबर मुंबईपासून असतो. मुंबईपासनं मुंबईला परत येईपर्यंत जेव्हा एक माणूस की जो तुमच्याबरोबर प्रवास करणार आहे, तुम्हाला सगळी माहिती देणार आहे, तुमच्याबरोबर सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे, तुमचं एंट्री तिकीट काढणार आहे, तुम्हाला कुठेही लाईनीत उभं राहायचं नाही आहे, हा एक जो आधार परदेशात लागतो तो आधार आमची कंपनी तुम्हाला देते.
हम्म. हम्म.
त्याही पलीकडे जाऊन आम्ही असंख्य गोष्टी की ज्या तुम्ही परदेशी गेल्यानंतर किंवा ट्रिपला गेल्यानंतर तुम्हाला आवश्यक वाटतात, की मला आत्ता असं वाटतंय की मला आत्ता आईस्क्रीम खावंसं वाटतं आहे, तर कुठं गेल्यानंतर काय खावं खायला तुम्हाला आवडेल, कुठं गेल्यानंतर तुम्ही लोकल गोष्ट किती प्रमाणात तुम्ही चाखू शकाल, हा विचार करून प्रत्येक देशात गेल्यानंतर एक किंवा दोन वेळेला आपण किती दिवसांची टूर आहे त्याच्यानुसार लोकल फूड आपण देतो.
त्याचप्रमाणे कुठल्याही देशात जरी आपण गेलो तरी आपल्याला केसरी टूर्स ही भारतीय पद्धतीचं जेवण हे तुम्हाला प्रोव्हाइड करते. तुम्ही तेच जेवता की जे आज तुम्ही भारतात बाहेर हॉटेलमध्ये गेल्यानंतर जेवू शकाल, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही जेवू शकता.
बरोबर आहे.
त्यामुळे तुम्हाला कुठल्याही पद्धतीने आपण कुठेतरी वेगळ्या देशात गेलेलो आहोत आणि आपल्याला काय, मला खाण्याचे प्रचंड हाल झाले, मला खूप मजा नाही आली, हे सगळं काही आपल्याला कळतं. आपल्या बारामती ऑफिसमध्ये कुठलीही टूर करण्यासाठी म्हणून जेव्हा व्यक्ती येते तेव्हा तुमचं बजेट काय आहे, कुठल्या बजेटपर्यंत कुठली टूर घेतली की काय काय पाहायला मिळतं. तुम्ही एखादी टूर अशी असते की ज्याच्यामध्ये तुम्हाला उदाहरण सांगायचं झालं तर सिंगापूर मलेशिया यावेळेस लोक फक्त सिंगापूर डोक्यात ठेवून येतात.
हं, हं. बरोबर.
आज सिंगापूर मलेशियाला जायला जेवढा खर्च येतो तो खर्च आणि फक्त सिंगापूरला जायचा येणारा खर्च ह्याच्यामध्ये हार्डली पंधरा वीस पंचवीस हजार रुपयांचा फरक आहे. मग तेवढे पैसे जर का तुम्ही जास्त घातले तर तुम्हाला एक देश अजून पाहता येतो, पण मलेशिया जर का वेगळं पाहायचं असेल तर पुन्हा तुम्हाला तेवढेच खर्च करावे लागतील.
हं, हं. पैसे पे करावे लागतात.
त्यामुळे आम्ही ह्या गोष्टी सजेस्ट करतो, पण निर्णय हा तुमचा असतो, कारण बजेट तुमचं असतं, पैसे तुमचे असतात, त्यामुळे निर्णय घेणारे तुम्ही असता.
अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर.
आमच्याकडे आम्ही पासपोर्ट काढण्यापासनं ते सुद्धा बिनचूक इथपासनं ते तुम्हाला परदेशात जाताना किंवा ट्रिपला जाताना काय काळजी घ्या, काय बरोबर घेऊन जा, काय घेऊन जायला नको आहे, कसं वागा, काय पद्धतीने वागा, परदेशात गेल्यानंतर आपल्या भारताची मान, आपल्या देशाचं मान हा कसा कमी नाही व्हायला पाहिजे, आपल्याला ताठ मानेने कसं जगता यायला पाहिजे आणि कसं वागता यायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचं ब्रीफ किंवा स्पष्टीकरण आपण या ठिकाणी देतो.
हं, हं. हं, हं. हं, हं. नक्कीच सर.
बऱ्याच वेळेला मी असं पाहिलेलं आहे की आमच्याकडे जी माणसं येतात ती आमच्या ऑल इन्क्लुझिव्ह टूर्स असल्यामुळे, म्हणजे तुम्ही उदाहरणार्थ असं गृहीत धरा की तुम्ही केरळला गेलेला आहात.
हं, हं. हां, हां.
केरळला जेव्हा तुम्ही कोचीनवरनं मुन्नारला जाता तेव्हा रस्त्यात आपल्याला कुठंतरी वॉशरूम ब्रेक हा घ्यावा लागतो.
हां, हां. अगदी.
हा वॉशरूम ब्रेक हा ऑलवेज अत्यंत चांगल्या स्टँडर्ड ठिकाणी घ्यावा लागतो. ह्याचं कारण आपल्या टूर्स, मी हे मुद्दामून अधोरेखित करू इच्छितो की आपल्या टूर्स ह्या फॅमिली टूर्स असतात, कौटुंबिक टूर्स असतात.
हं, हं.
ह्याच्यामध्ये धुडगूस घालणारी माणसांना आम्ही अजिबात धुडगूस घालून देत नाही. एक कुटुंब स्वतःच्या घरच्या लोकांबरोबर गेल्यानंतर जे फील येईल तेच आपण देण्याचा प्रयत्न करत असतो.
सर.
आता कॉस्टिंग हे ऑलवेज तुम्हाला ग्रुप टूर्सचं जास्त दिसतं.
हं, हं.
दर्शनी कॉस्टिंग ज्याला आम्ही म्हणतो ते ग्रुप टूर्सचं जास्त दिसतं. तुम्ही गुगलवर गेलात आणि केरळा आठ दिवस असं जर का केलं तर तुम्हाला एखाद्या कंपनीचं हार्डली पंधरा हजार वीस हजार असं कॉस्टिंग दिसतं आणि तेच तुम्ही केसरीचं पाहिलं तर ते चाळीस हजार पंचेचाळीस हजार रुपये अशा पद्धतीने तुम्हाला कॉस्टिंग दिसतं.
कॉस्टिंग हां, हां.
या गो गोष्टी का आहेत अशा पद्धतीने, ह्याचं कारण केसरीच्या टूर्स या ऑल इन्क्लुझिव्ह टूर्स आहेत. ऑल इन्क्लुझिव्हचा अर्थ तुम्ही तिथे गेल्यानंतर रस्त्यातलं चहा पाणीसुद्धा तुम्हाला ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे.
बरोबर आहे. त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे.
प्रत्येक ठिकाणचं तिकीट ॲड केलेलं आहे.
हं, हं.
एखाद्या ठिकाणी तुम्ही समुद्र किनाऱ्यावर गेलात तर त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी नारळ पाणी असेल तर ते नारळ पाणीसुद्धा त्यात ॲड केलेलं आहे.
हां, हां. दिलं जाते.
आणि या सगळ्या गोष्टींची माहिती आपण डे वनला जेव्हा तुम्ही चौकशीला येता त्यावेळेस आम्ही तुम्हाला एखादी प्रिंट किंवा तुमच्या व्हॉट्सअपवर एक itinerary, day to day programme जो आम्ही तुम्हाला देतो त्याच्यामध्ये ही सगळी माहिती आपण लिहिलेली असते.
हं, हं. हं, हं. बरोबर आहे.
याच ग्रुप टूर्सबरोबर कस्टमाइज टूर्स म्हणजे ज्याला तुम्हाला हवी तशी पाहिजेल तितक्या दिवसांची, पाहिजेल त्या ग्रेडची अशा पद्धतीने टूर्स करतात, त्याला कस्टमाइज टूर्स म्हणतात.
हं, हं. हं, हं. हां, हां. हां, हां.
ती केसरीची एक डिव्हिजन आहे ज्याला केसरी सिलेक्ट असं म्हणतात.
Okay sir.
या डिव्हिजनचं बारामती ऑफिस हे दोन हजार आठ दोन हजार नऊपासनं ऑल इंडिया लेवलला टॉपला आहे.
हं, हं. हं, हं.
म्हणजे जो बिझनेस बारामतीमध्ये राहून आम्ही कस्टमाइज हॉलिडेमध्ये करतो तो अख्ख्या भारतात आपण एक नंबरला करतो आजही.
हां, हां. हं, हं. बरोबर आहे.
त्यामुळे आपण बऱ्याच वेळेला आपण कस्टमाइज टूर्स, ग्रुप टूरसुद्धा करतो. म्हणजे बा बारामतीतल्या लोकांसाठी म्हणून आम्ही बऱ्याचशा गोष्टी, जर दहा माणसं, बारा माणसं, पंधरा माणसं आली तर सगळ्यांचा मिळून एक वीस एक जणांचा आम्ही ग्रुप तयार करतो आणि वीस जणांच्या ग्रुपला एक सेपरेट ग्रुप म्हणून आम्ही ट्रीट करून त्यांच्या प्लॅनिंगनुसार त्यांना पाहिजे त्या पद्धतीने कमी दिवसात जास्तीत जास्त साईट सीइंग कसं होईल आणि कमीत कमी खर्च कसा येईल हे पाहून आम्ही मॅनेज करत असतो.
हां, हां. ते पॅकेज सिलेक्ट केलं जातं.
ते पॅकेज सिलेक्ट केलं जातं, ते तयार केलं जातं आणि नवीन पॅकेज तयार करून त्यांना दिलं जातं.
Okay sir.
बऱ्याच वेळेला अशा लोकांबरोबर आम्ही स्वतःसुद्धा, मी आणि माझी पत्नी श्रुती, आम्हीही प्रवास करतो.
हं, हं.
आम्ही असे थायलंड असेल, सिंगापूर, मलेशिया असेल, केरळ असेल, कर्नाटका असेल, काश्मीर असेल आणि दुबई असेल. ह्याच्यामध्ये दुबई आणि व्हिएतनाम हे आमचं खूप फेमस डेस्टिनेशन आहे.
हां, हां.
ह्याच्यामध्ये आत्तापर्यंत दुबईला कोविडच्या अगोदरपर्यंत आमच्या कस्टमाइज टूर्स करून आम्ही पाच दिवसामध्ये अख्खं दुबई अबुधाबी आम्ही पालथं घातलेलं आहे लोकांचं आणि अत्यंत कमी कॉस्टिंगमध्ये आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हं, हं.
आम्ही स्वतःही बरोबर गेलेलो आहोत.
नक्कीच सर.
तर अशा पद्धतीने आपण ह्या टूर्स अरेंज करतो. त्यामुळे मी तुम्हाला नक्की विनंती करेन की एकदा या, बोला, सर्व शंकांचं निरसन करा आणि मगच तुम्ही कुठून बुकिंग करायचं ते करा.
बरोबर सर. अ,
फसू नका. मी इथलाच आहे, बारामतीतला आहे, proper born and brought up ज्याला म्हणतात बारामती इथला मी आहे. त्याच्यामुळे तुम्हाला चोवीस तासामध्ये कधीही देशात विदेशात असलात तरीसुद्धा मी फोनवर उपलब्ध असतो. मी भारतात नाही, मी जगात कुठेही माझ्या कामानिमित्त किंवा कुठल्याही कारणास्तव फिरत असलो तरी जो नंबर मी तुम्हाला देतो तोच नंबर माझा चोवीस तास सात दिवस हा चालू असतो. मला आजही असंख्य लोक, अमेरिकेतले सुद्धा लोक आपल्याकडनं बुकिंग करतात. आज आपल्याकडं पुणे, मुंबई, नाशिक, जळगाव, सोलापूर, पंढरपूर याही भागातनं आपल्याला लोक कॉन्टॅक्ट करतात आणि आपल्याकडनं बुकिंग करतात. इथं ऑफिस आहे, जवळजवळ वीस वर्ष झाले आपण बारामतीत आहोत.
हं, हं.
या संधीचा लाभ घ्या आणि तुम्ही तुमचा आनंद आमच्याकडनं जाऊन जास्तीत जास्त लुटा.
अ, सर मला तुम्हाला एक प्रश्न आहे. बऱ्यापैकी लोक सांगतात की केसरी जी टूर्स आहे खूप अ, त्याचं पॅकेज महाग असतं, तर याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय राहील सर?
हां सर, मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की बेसिकली कसं आहे की या ऑल इन्क्लुझिव्ह टूर आहेत.
हं, हं.
आता तुम्ही कस्टमाइज टूर किंवा तुम्ही तुमचं गेलात असं गृहीत धरा, तुम्ही तुमचं गेलात, एक फॅमिली, आज तुम्ही चार जणांची तुमची एक फॅमिली आहे आणि तुम्ही एक फॅमिली म्हणून जर का गेलात तर नॅचरली तुम्हाला इथनं जाताना असं रेल्वे तिकीट किंवा विमान तिकीट काढावं लागेल, ते वेगळं काढावं लागेल.
हां. एक फॅमिली गेला म्हणजे चार. हां. हां, हां. हां, हां. हो. बरोबर आहे.
तिथं गेल्यानंतर तुम्हाला हॉटेल पाहावं लागेल, ते काय ग्रेडचं असेल, ते तुमच्या कुटुंबाला योग्य आहे का नाही, त्याची सिक्युरिटी काय आहे, इथपासनं गोष्टी येतात.
हां, हां. अगदी बरोबर आहे.
तिथं काय काय खायला मिळेल, तिथल्या सर्व्हिसेस कशा आहेत,
तेही महत्त्वाचं आहे.
तेही महत्त्वाचं आहे.
अगदी बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं, सकाळी तुम्हाला आठ वाजता जर का साईट सीइंगला बाहेर पडायचं आहे आणि थंडीचे दिवस आहेत, गरम पाणी मिळणार का, इथपासनं गोष्टी आहेत.
बरोबर आहे. इथून सुरुवात आहे.
खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत. सकाळी उठल्यानंतर आपल्याकडच्या लोकांना चहा प्यायची सवय आहे.
बरोबर आहे.
आम्ही जी हॉटेल्स निवडतो ती हॉटेल एका स्टँडर्डची असतात, सिक्युअर्ड असतात.
नक्कीच.
अगदी बरोबर.
तुम्हाला तुमचे व्हॅल्युएबल्स ठेवण्याकरता प्रत्येक प्रत्येक रूममध्ये लॉकर ह्याची व्यवस्था असते, म्हणजे तुमचं कुठलंही व्हॅल्युएबल जाणार नाही. दुसरी गोष्ट महत्त्वाची की तुम्ही जेव्हा तुमचं कुटुंबातल्या लोकांना घेऊन जाता तेव्हा तिकीट काढायला तुम्हालाच लाईनीत उभं राहायचं आहे.
अगदी बरोबर आहे.
गाईड असेल पाहिजे असेल तर गाईडचे पैसे तुम्हाला चौघांकरता द्यायचे आहेत, ते सेपरेट पे करावे लागतात.
ते सेपरेट पे करावं लागतात.
रस्त्यात कुठेतरी चहा प्यायचा आहे, रस्त्यात कुठेतरी जेवायचं आहे, आणि मग जेव्हा प्रत्येक ठिकाणी पैसे खर्च करायला लागतात त्यावेळेस तुमचं कॉम्प्रोमाइज तिथं व्हायला सुरुवात होतं आणि मग तुमच्या पत्नी, तुमची मुलं तुमच्यावर चिडचिड करायला लागतात आणि मग तुम्हाला त्याचा आनंद मिळण्याच्या ऐवजी त्याचा त्रास जास्त होतो.
त्यासाठी वेगळे पैसे. बरोबर आहे. अगदी बरोबर आहे. बरोबर आहे.
पण आमच्या टूरमध्ये तुम्हाला रस्त्यातलं चहापान, खाणं पिणं ह्या सगळ्या गोष्टी असतात.
अगदी बरोबर आहे सर.
तिकीट काढायला तुम्हाला कुठे लाईनीत उभं राहावं लागत नाही किंवा जवळजवळ सगळ्या ठिकाणी लाईन बाजूला असते आणि आपण डायरेक्ट आत जातो. आज केसरी टूर्सचं नाव इतकं मोठं आहे. मी स्वतः जेव्हा पॅरिसला ल्युडो शो नावाचा एक जगप्रसिद्ध शो आहे या ठिकाणी गेलो, दिवसभर साईटसीईंग करून आम्ही आत गेलो.
हं, हं. हां, हां. हं, हं.
तिथं फक्त आमच्याबरोबर असलेली जी केसरी टूर्सचा आपलं माणूस म्हणून आलेली मुलगी होती, तिने कंपनीचा टी शर्ट आणि वरनं ब्लेझर घातलेला होता.
हां, हां. हां, हां.
तो ब्लेझर बघितल्यानंतर युरोपमधली पॅरिसमध्ये तो शो बघायला आलेली इंग्लिश लोकांना थांबवलं आणि आमच्या ग्रुपला पहिल्यांदा आत सोडलं.
हं, हं.
ही आमच्या दृष्टीने अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. आज केसरीसारख्या कंपनीला बाहेरच्या देशांमध्ये जर का एवढा मान असेल तर आपल्याकडे किती असेल.
एवढा मान सन्मान आहे.
असंख्य ठिकाणी असं आहे, तुम्ही आज काश्मीरमध्ये जर का गेलात तर श्रीनगरमध्ये असंख्य ठिकाणी किंवा तुम्ही बोर्ड लागलेले आहेत.
हं, हं.
शिमल्याहून जेव्हा मनालीला जाते तेव्हा रस्त्यात असंख्य ठिकाणी बोर्ड लागलेले आहेत की आमच्या ठिक आमच्या या हॉटेलमध्ये केसरी टूर्सवाले चहाला थांबतात.
हां, हां. <chuckles> अगदी, अगदी.
ही अभिमानाची गोष्ट आहे आमच्या दृष्टीने.
नक्कीच.
त्यामुळे अत्यंत खडतर ठिकाणी सुद्धा आमची मुलं अत्यंत कष्ट करतात, आपला माणूस जे असतं ते. आणि तुमचं हे आहेत महाग शंभर टक्के, कारण तुम्हाला तिथं गेल्यानंतर खर्च करायचा नाही आहे, इथंच पैसे भरायचे आहेत, ते सुद्धा डायरेक्ट कंपनीच्या खात्यात. तुम्हाला माझ्या हातात सुद्धा पैसे द्यायचे नाही आहे, डायरेक्ट तुम्ही कंपनीला भरा. मी देशपांड्यांना पैसे दिले आणि मग त्यांना त्यांनी कंपनीला किती दिले हा विषयच नाही आहे.
नक्कीच, नक्कीच सर. नाही.
तुम्हाला डायरेक्ट कंपनीच्याच नावाने चेक द्यायचा आहे किंवा त्यांच्याच खात्यात पैसे भरायचे आहेत. आम्ही फक्त इथं बुकिंग करणार आहोत, तुमचं सगळी माहिती देणार आहोत आणि तुमची सेवा करायला आम्ही इथं हजर आहोत.
नक्कीच. नक्कीच सर.
त्यामुळे बरोबर तुम्हाला पैसे कॅरी करायचे नाही. आम्ही सांगताना प्रत्येक वेळेस सांगतो, carrying zero money with you. तुम्हाला टूरवर जाताना, केसरीच्या ग्रुप टूरवर जाताना शून्य पैसे बरोबर घेऊन जावे लागतात.
ही खूप अ, मोठी बाब आहे की नाही का?
ही खूप मोठी बाब आहे. आता काही काही देशांचे काही काही नियम आहेत.
ते नियम आपल्याला पाळावे लागतात. काही देश असं सांगतात की तुम्ही ठराविक पैसे तुमच्याबरोबर ठेवावे लागतं. उदाहरणार्थ थायलंड, तुम्ही एक कुटुंब जाणार असलात तर तुम्ही साधारण हजार बाराशे डॉलर्स तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे.
बरोबर आहे.
खर्च करा असं त्यांचं म्हणणं नाही आहे, परंतु तुम्हाला ते बरोबर ठेवावे लागतात.
अगदी बरोबर आहे. नक्कीच सर.
या सगळ्या गोष्टींमध्येच महत्त्वाची गोष्टही सांगायची आहे, ते म्हणजे विजा.
हं, हं.
असंख्य देशांना जायला विजाला काही कागदपत्र लागतात, त्याच्यासाठी आम्ही प्रॉपर ट्रेनिंग घेतलेलं आहे.
बरोबर आहे.
नवीन नवीन अपडेट्स आलेले असतात, त्याच्यासाठी आम्हाला कंपनीकडनं योग्य पद्धतीने ट्रेनिंग मिळतं आणि आम्ही जास्तीत जास्त अपडेट राहतो.
बरोबर आहे.
आम्ही कुठलंही बुकिंग करण्याच्या अगोदर तुमच्याची विजा ज्या ठिकाणी लागणार आहे त्या पहिल्यांदा विजाच्या संदर्भात बोलतो आणि नंतरच आम्ही बुकिंग अपलोड करतो किंवा अपडेट करतो, तेव्हाच तुमच्याकडनं पैसे घेतले जातात.
हं, हं. बरोबर आहे. नक्कीच सर.
कारण विजा जर का तुमचा कुठल्या कारणास्तव नाही मिळाला, कारण विजा मिळतो हा आमच्याकडनं बुकिंग केलं म्हणून नाही मिळत, तर तुमचे पेपर्स काय सांगतात, तुमची परिस्थिती काय आहे त्याच्यानुसारच विजा दिला जातो.
हं, हं. बरोबर आहे. व्हेरिफाय होतात ते त्या. बरोबर आहे.
इव्हन मी केसरीचा माणूस आहे म्हणून मी जर का युरोपला जायचं असेल तर माझे पेपर्सच पाहिले जातात.
बरोबर आहे.
केसरी कंपनी मोठी आहे म्हणून मला विजा दिला जात नाही.
नाही. बरोबर आहे.
त्यामुळे या सगळ्याचं मार्गदर्शन प्रॉपर, आणि मी अभिमानाने सांगू शकतो की बारामतीत जेवढे काही आपल्याकडनं परदेशात मंडळी गेलेले आहेत, जवळजवळ आपला रेशो विजा सँक्शनचा नव्याण्णव टक्क्याच्या आसपास आहे.
हं, हं. ओके.
एक टक्का काही कारणास्तव नाही होत एखाद्याचा विजा, पण त्याच्या पाठीमागं असंख्य कारणं असतात.
हां, हां. हं, हं. कारण असेल. नक्की.
<clears throat> पण बऱ्याच वेळेला आम्ही हे अगोदरच तुम्हाला कल्पना देतो की तुमचा विजा होऊ शकतो का नाही होऊ शकत, तुम्ही जा किंवा नका जाऊ,
नक्कीच सर. नक्कीच सर.
असं आहे.
Thank you sir. तुम्ही आज आमचा जो यूट्यूब परिवार बघत आहे, नव्हे तर माझे जे काही फ्रेंड सर्कल आहे, मित्र परिवार आहे, जे काही ह्या रजत टूर्स मार्फत सर्व आता युरोपला म्हणा किंवा आउट ऑफ कंट्री म्हणा, ज्या ठिकाणी फिरायला गेलेले आहेत ते नक्कीच कमेंट करतील. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे आज सांगितलं की एखाद्या ठिकाणी जर तुम्ही फिरायला जात असाल तर तिथली घेणारी आम्ही काळजी ही खूप महत्त्वाचं आहे. आज जर तुम्ही एखादा ठिकाणी जर फिरायला जायचं म्हणलं तर महत्त्वाचं सेफ्टी महत्त्वाची. आज फॅमिली बरोबर तुम्ही घेऊन जाताय पण तिथं गेल्यानंतर तुम्हाला होणारा पश्चाताप कुठलाच नाही झाला पाहिजे. खाण्याच्या बाबतीत नाही झाला पाहिजे, राहण्याच्या बाबतीत झाला नाही पाहिजे. आज हे ऑफिस खूप काळजी घेत आहे आणि मला तुम्हाला सांगायला आवडेल की आज सरांनी आपल्याला वेळ दिला.
बरोबर.
आज सरांकडून आपल्याला खूप मोलाचं मार्गदर्शन झालं. आज काय म्हणतात ना, मलाही बऱ्यापैकी खूप गोष्टी माहीत झाल्या. Thank you sir, तुम्ही वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
मी सुद्धा अत्यंत आभारी आहे तुमचा. आणि या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, हे जास्त महत्त्वाचं आहे. सबस्क्राईब करा. आपण लाईक करतो, आपण व्हिडिओ बघतो, पण आपण सबस्क्राईब करत नाही, ते करायला विसरू नका. नमस्कार.
Thank you sir.
तर मित्रांनो, आपण आता अ, शिरीष सर आहेत, शिरीष देशपांडे सर आज अ, रजत टूर्सचे संस्थापक आहेत. आज इथल्या सर्व बारामतीमधल्या ऑफिसचं हे कामकाज बघतात. सर्व पॅकेजचं, सर्व काही गोष्टी, जिथं तुम्ही फिरायला जाणार आहे तिथलं सरांनी आज आपल्याला चांगला आज अ, खूप मोलाचा वेळ दिला. सगळ्या माहिती तुम्ही आज ऐकली. जर ह्या यूट्यूब चॅनलमधनं तुम्ही कुठलाही अ, भाग स्किप करू नका, पूर्ण हा व्हिडिओ पहा. आणि मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे सरांचा. जसं सरांनी सांगितलं, मी चोवीस तास अवेलेबल असतो. आज बारामतीकरांना एक आनंदाची गोष्ट आहे की तुम्हाला अ, ज्या ठिकाणी तुम्हाला फिरायला जायचं आहे फॅमिली घेऊन, त्या ठिकाणी तुम्हाला सुरक्षितता, सेफ्टी खूप महत्त्वाची आहे. आज आपल्याला ज्या ठिकाणी फिरायला जायचं आहे तिथं सुरक्षित जर आपण नसेल तर ते फिरायला जाण्यात तरी काय अर्थ आहे. तर यासाठीच आपण आज या तुमच्यासाठी मी हा आज व्हिडिओ काढला. सरांचा वेळ घेऊन आपण त्यांच्याशी बोललो. तर नक्की या सरांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा, बाहेर फिरायला जावा. आणि जर कोणी गेला असाल तर कमेंटमध्ये मला सांगा की आम्ही ह्या फर्ममार्फत गेलो होतो, या टूर्समार्फत आम्ही गेलो होतो, केसरीमार्फत आम्ही गेलो होतो. ह्या गोष्टी नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमची कमेंट खूप मला महत्त्वाची राहील, कारण हे कंटेंट बनवण्यासाठी आम्हाला खूप अ, मेहनत घ्यावी लागते.
दादा, एक दहा मिनिटात करतो मी फोन.
तर अ, चला मित्रांनो, आम्ही निघतोय आता इथनं. तर न- नक्की अ, सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा व्हिडिओ आवडला तर. आणि महत्त्वाचं, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतरच तुम्हाला लाईक होईल. किंवा पुढे एखाद्याला तुम्हाला जर माहिती द्यायची असेल तर माझा व्ही पी व्लॉग्स बारामती ह्या चॅनलचं नाव सांगा. चला, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.